भारत माता की जय! वंदे मातरम! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
भारत माता की वंदे वंदे भारत माता की वंदे वंदे भारत माता की।
राष्ट्रगीत सुरू करो.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय!
Hello friends, my name is Ananya Vinod Surve. Good morning to all of you. Today we are celebrating twenty-sixth January at work. I wish you all a happy Republic Day. I speak a pledge on twenty-sixth January. India is my country. All Indians are my brothers and sisters. I love my country and my proud of it. Rich and heritage, I shall always strive to be worthy of it. I shall to my parents, teachers and all elders respect and wish everyone new courtesy. To my country and my people, I bear my illusions. In that country and those kindly alone life is my happiness. Jai Hind, Jai Bharat.
Ladies and gentlemen, as we uh, uh, gather here to celebrate seventy-fifth Republic Day, let us reflect upon the values of liberty, equality, and fraternity. Uh, today, we honor the sacrifices for those who fought freedom to, uh, for our freedom. And uh, may this Republic Day inspire us to build a future where every citizen is able to enjoy the freedom, uh, is able to enjoy the fruit of our democracy, and our nation continues to uh, flourish as a symbol of resilience and progress. Jai Hind, Jai Maharashtra.
आज हमारे उमेश सुर्वे छब्बीस जनवरी के उपलक्ष्य में यहाँ से एक सभा आयोजित किए हैं, इसके लिए उनको धन्यवाद.
आज पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन सर्वांना चिरायू हो. सन्माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, तसेच प्रकाशजी म्हात्रे आणि आमची प्रभाग क्रमांक एकशे तेरा शिवसेना शाखा नांदोलीपाडा यांच्या प्रयत्नाने आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही बाईक रॅली डोंबिवली अ, स्टेशनपर्यंत जाणार आहोत. शिवसेना शाखा ते डोंबिवली स्टेशन अशी आमची दरवर्षीप्रमाणे ही रॅली आज बी आज पण आम्ही ती संपन्न करणार आहोत. तरी आमच्या प्रगा प्रभागातील सर्वच लोक जे आहेत आपल्यासोबत, ब- मित्र परिवार सर्व लोक आहे, आम्ही एकत्र येऊन बाईक बाईकनी आम्ही स्टेशनपर्यंत जाणार आहोत आणि सर्वांना एक एकजुटीचा संदेश देणार आहोत. सर्वांना एकजुटीचा संदेश देऊन आम्ही पूर्ण एरियामध्ये फिरणार आहोत. तरी सर्वांना या दिनी सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता भारत माता की वंदे भारत माता की जय! भारत माता की भारत माता की माता की.